नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अभोणा, देवळा, चांदवड, पिंपळगाव बसवंत, मुंगसे, मनमाड तसेच लासलगाव येथील आजचे म्हणजे 26 जून 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण उपबाजार आवार अभोणा येथील आजची कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3150 ते 3405 रुपये. सरासरी भाव होता 2950 ते 3100 रुपये. कमीत कमी भाव होता 2700 ते 2850 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 1100 ते 2650 रुपये. खाद होती 800 ते 2500 रुपये. तसेच येथील आजची आवक होती 300 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3050 ते 3250 रुपये. सरासरी भाव होता 2850 ते 3050 रुपये. कमीत कमी भाव होता 2650 ते 2850 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 1500 ते 2420 रुपये. तसेच खाद होती 800 ते 1710 रुपये आणि येथील आजची कांद्याची आवक होती 320 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3151 रुपये. सरासरी भाव होता 2800 ते 2900 रुपये. कमीत कमी भाव होता 2650 ते 2800 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 1500 ते 2691 रुपये. तसेच खाद होती 800 ते 1500 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 350 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3605 रुपये. सरासरी भाव होता 29 ते 3200 रुपये. कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 1500 ते 2481 रुपये. तसेच येथील खाद होती 900 ते 1800 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 800 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव उपबाजार आवार मुंगसे येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3101 रुपये. सरासरी भाव होता 2800 ते 2900 रुपये. कमीत कमी भाव होता 2600 ते 2700 रुपये आणि खाद होती 825 ते 1500 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 350 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 2950 ते 3151 रुपये. सरासरी भाव होता 2700 ते 2800 रुपये. कमीत कमी भाव होता 2500 ते 2600 रुपये आणि येथील खाद होती 801 ते 1500 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 134 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 2900 ते 3000 रुपये. सरासरी भाव होता 2800 ते 2900 रुपये. कमीत कमी भाव होता 2600 ते 2700 रुपये आणि खाद होती 1000 ते 1600 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 589 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.